ते कार्यालय सुरू झालेले आहेत आणि आज सांगलीमध्ये आमचं हे लोकसभेचं महायुतीचं कार्यालय आज मी स्वतः उद्घाटन केलं आहे तीस जानेवारीपासूनच सर्व कार्यालय हे महाराष्ट्रात सुरू होणार आहेत आणि या कार्यालयातनं संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीच्या संपूर्ण यंत्रणा लोकसभा निवडणूक कार्यालयातनं चालणार आहे भाजपच्या प्रचार सुरू झाल्यामुळे लोकसभा संकेत निवडणुका लोकसभेत निवडणूक कार्यालय हे सुरू होणे म्हणजे लोकसभा निवडणूक करायला पूर्वी लागणार आहे लवकर लागणार आहे काही अंदाज मोठे आहेत मला वाटतं की जे काही मागच्या मागच्या दोन हजार एकोणीसचा जर विचार केला मी काही निवडणूक ऐकतो नाही आहे त्याच्याबद्दलची माहिती नाही आहे पण मला असं वाटतं की जो मागचा जो दोन हजार एकोणीसचं जे वेळापत्रक होतं तसंच त्या ठिकाणी अंदाज विसरू आहे की दोन हजार एकोणीसच्या वेळापत्रकाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ते वेळापत्रक दिसत आहे मोदीजीची गॅरंटी मोदीजींनी दहा वर्षामध्ये गरीब कल्याण मध्यमवर्गीयाचं कल्याण सामाजिक न्याय समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण आणि देश कल्याणाकरता राष्ट्र कल्याणाकरता जी जी दहा वर्षाची उपलब्धी आहे आम्ही हे सर्व कामं घेऊन जाणार आहे जो मॅन्युफॅक्चर मागच्या निवडणुकीमध्ये माननीय मोदीजींनी गॅरंटी दिली होती तो ते आम्ही विकास कामं घेऊन घरोघरी जाणार आहोत आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीने जे मताचं कर्ज घेतलं आहे ते मताचं कर्ज इमानदारनं कामं करून परत करण्याचा आमचा प्रयत्न आम्ही केला आहे हा दावा नाही की सरस बदलला आहे पण जनतेने जे मत दिले पासष्ट वर्षामध्ये ज्या ज्या विषयाला जनताचे डोळे जनताचे डोळे जनतेचे डोळे हे त्या विषयाकरता केंद्र सरकारकडे लागलेले होते ते संपूर्ण विषय माननीय मोदीजींनी मोदींच्या सरकारनी मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे आमच्याकडे खूप मोठी शिजोरी आहे मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारची खूप मोठी शिजोरी आहे जी शिजोरी आम्ही जर नेली की हे काम आम्ही केलं आहे तेवढा कॉन्फिडन्स आम्हाला आहे की आम्ही जर सांगितलं तर लोक आम्हाला पुन्हा एकदा मोदीजींची गॅरंटीवर मतं देतील असं मला विश्वास आहे राम मंदिरापैकी भाजप केली आहे समान नागरिका नाही मला असं वाटतं की मोदीजींनी आता संपूर्ण देशाच्या जनतेला नमो ॲपच्या माध्यमातलं आवाहन केलं आहे देशाच्या जनतेला काय अजून वाटतं आहे या दोन हजार चोवीसचा मॅनिफेस्टो काय असावा मोदीजींचा तो मागितला गेला आहे तर आपल्यालाही नमो ॲपच्या माध्यमातून मोदीजींच्या सोबत जोडणारं जे नमो ॲप आहे त्यांच्या माध्यमातून तुम्ही जर उघडलं तुम्हालाही तुमचं मत पाठवता येईल असं मला वाटतं काहीच संघर्ष नाही आहे मराठा आणि ओबीसी समाजामध्ये वारंवार आम्ही सांगतो आहे आणि हेच बरोबर आहे की ज्या कुणबी समाजाच्या नोंदणी ज्या महाराष्ट्राच्या अनेक वर्षापासनं आहे तीन पिढ्यापासून कुणबी समाजाच्या नोंदी आहेत त्या नोंदीला ओबीसी प्रमाणपत्र दिले आहेत आणि त्याकरता करावयाची पद्धती सोपी केली आहे मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरता सर्वेक्षण सुरू आहे मराठा समाजाला टिकणार आणि योग्य आरक्षण एकनाथ शिंदेची आणि सरकार देणार आहे याबद्दलचा जो सध्या जे कन्फ्युजन जे समाजात झाला आहे ते कुणबी समाजाच्या नोंदीबद्दलचा आहे आणि कुणबी समाजाच्या नोंदीमधला व्यक्ती ओबीसीमध्ये येण्याकरता कुणाचीच ना नाही आहे ते नावे ना असू शकत नाही आणि सर्वपक्षीय बैठकीत ठरला आहे सर्वपक्षीय बै बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांकडे प्रोसिडिंग आहे आम्ही सर्वांनी सहाय्य केले आहे आणि भारतीय जनता पार्टीची भूमिका क्लिअर आहे की नोंदी असलेल्या कुणबी समाजांना जे तीन पिढ्यात नोंदी आहे ज्या अनेक वर्षापासून नोंदी आहे पण त्याला प्रमाणपत्र मिळत नव्हतं त्यांना ओबीसीमध्ये घेण्याची काही अडचण नाही पण मराठा समाजाला मात्र वेगळं आरक्षण दिलं गेलं पाहिजे याकरताही सरकारचे काम चालू आहे दोन्हीकडे दोन्ही पर्याय मराठा समाजाला उपलब्ध आहेत आणि त्यामुळं ओ ओबीसीमध्ये फक्त त्या ठिकाणी कुणबी मोदी असलेला समाजात येऊ शकतो अशी परिस्थिती आहे नाही काही एखाद्या विषयावर काही त्या ठिकाणी सगळे स्वर या शब्दावर मग सगळे स्वर शब्दाबद्दल सरकार की सरकारने ते घ्यावं की नाही अधिसूचना काढलेली आहे त्या अधिसुद्धाला ना अंतिम नाही केला आहे आक्षेप घेण्यासाठी वेळ दिलेला आहे जर कुणाला आक्षेप घ्यायचे असतील त्याला वेळ दिली आहे त्यामुळं आक्षेपाची सुनावणी होईल जर त्यामध्ये काही हिंदू लॉप्रमाणे किंवा सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे किंवा हायकोर्टच्या निकालाप्रमाणे एखादी बाब चुकली असेल किंवा चुकत असेल किंवा अंतिम अधिसूचना करण्यापूर्वी सरकारने मुभा दिली आहे त्यामुळं कुणाला असं वाटतं की आमच्यावर अन्याय होतो आहे की आमच्यावर त्या ठिकाणी चुकीचं झालं आहे तर तुम्ही आक्षेप घेऊ शकता आणि अधिसूचना अंतिम करण्यापूर्वी आक्षेपाची सुनावणी होणार आहे त्यामुळं प्लेटफॉर्म अजूनही ओपन आहे असं मला वाटतं कोणी आरोप करत नाही आहे अधिसूचना काढली आहे त्यामध्ये काही शब्दाबद्दल आक्षेप आहेत त्या आक्षेपाला तुम्हाला त्यांनी प्लॅटफॉर्म दिलाय ऑब्जेक्शन घेण्याकरता त्या प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर सरकार त्याची सुनावणी करेल की राजा आणि नितीश राणे यांच्याविरुद्ध चित्रचे गुन्हे दाखल झालेत मात्र अजून मंत्रालयाकडून कारवाई केली जात नाही असा आरोप केला जाते काय सांगणार नाही मला याबद्दलची फार माहिती नाही बच्चू कडू यांनी सरकारवरच थेट आरोप केलेला आहे की शहरी आणि ग्रामीण भागात जाती विश्रमता पसरवली जाते घरकुल योजनेत आम्ही सरकारमधून बाहेर पडायला तयार आहे घरची काय भूमिका आहे त्यांनी व्यक्त केली आहे त्याबद्दल मी काय ते बच्चू कडूचा अधिकार आहे त्याला सरकारमध्ये राहत की जाईल आहे नारायण राणे यांना खासदारकी पुन्हा देणार माझ्या जे माझ्या प्लेटफॉर्मवर नाही आहे जे केंद्रीय प्लॅटफॉर्मवर ज्या बाबी आहेत त्या मी सांगू शकणार नाही नाही मी तेच सांगतोय वारंवार की अधिसूचनेमध्ये काही आक्षेप आहेत अधिसूचना अंतिम व्हायची आहे अधिसूचनेचे आक्षेप घेताना ते भुजबळ साहेब किंवा लोक सर्वांनी घेऊन त्यानंतर अंतिम होण्यापूर्वी त्या अधिसूचनेला काही दुरुस्त करायचे असतील तर सरकारचा अधिकार आहे त्यामुळं त्याबद्दलची भूमिका देवेंद्रजीने मांडली आहे